जय सेवालाल। भिया, तमा लगस यूपीर घटना बद्दल माहिती आवगी वे, जत एक गामे, एक आपेर तांडे माई जको एक दकानेन आणि एक घरेन आग लगा नाके ते आणि पोलीस प्रशासन वर जको रिपोर्ट कोनी लिदे ते, वर कारण अतरा भलो मोटो कांड विदो आणि वो माई जको निष्पाप आपेर तीन नानक्या बालबच्चार जको बळी चले गे। तो मार अतराच केणो छ की ये जे कट्टर कट्टर आलडायवाळा जे बंजारा हिंदू छ, अब वो कत चले गे? देखो, वो तो प्रशासन भी हिंदूच विये, वो तेरो वो लगायवाळो भी हिंदूच छ आणि वो तेरो मंत्री भी हिंदूच छ। आणि आपेर जो कोण हिंदू एक मेळावा विदो तो कुंभ मेळावा, बंजारा हिंदू कुंभ मेळावा, वो माई जो कोण वो तेर मंत्री भी आयो तो, आपे बद्दल खूप खूप मोठी मोठी बंजारा बद्दल वात केकेन गो तो। तो वो आपेर लोकूर जे अत्याचार विदो, जे अत्याचार करेवाळ र, वो जो कोण मोकाट हिंडरे छ, वोन पकडे बी कोनी। आप कत चले जावच हिंदू वाळ, कट्टर हिंदू छा कच आपण कट्टर। अन आपण कोई जर येर बद्दल थोडासा एक व्हिडिओ बी नाक दिने, आपण हिंदू छेनी छा काई छ, वोर बद्दल भारी मेसेज आव, गाळी आव, येन कुटा, येन मारा, येन हानू करा। अब वंदेर काई करियो तम? मन असे कट्टर लोकूस फक्त एकच क्वेश्चन छ, तम आप काई करियो? वो छोरीउन न्याय कु काई देम मदत करियो? फक्त आलडा आलडान वेनी वात, आलडाणो खूप सोपा छ, करणो खूप कठीण छ। ये तमार असे हलकट विचारे कारण ताणी आपणे समाजेमा एकता छेनी। कोई कच हम हिंदू छा, कोई छी। अरे जे भी हो, आपण पहिले बंजारा छा, बंजारा वेनताणी तो रो एक। एक बंजारा वेनताणी रे जाओ, पण वोर नंतर देखो तम हिंदू छो, गोरमाटी छो, काई छो, काई कुणसे एवढी ते आये छो, वो नंतरेर वात छ। पहिली शेजारी शेजारी एक हो, समाज एक हो, आणि बाकी भारतवर्षेमाई जत्रा बी आपेर गोर बंजारा नाळी नाळी नामेती छ, वो सब वेन एक विये जनच समाजेमाई आणि पूर्ण गोर बंजारामाई ताकद विये। नतर नाळी नाळी जसे वेटारे छा, हानूज वेटाय, हानूज आपणे समाजे पर अत्याचार विये, हानूज एक एक गाम रोय, हानू एक एक परिवार रोय। आणि ई वात जे छ नी, आज आपण एक न विदे तो येर कारण, येर आंग काई विये दुष्परिणाम अतराज विये की जतलगस स्वतः पायवाळ छेनी, ओतलगस समाजेर वोन महत्व समजेवाळ छेनी। आपण फक्त वाट देखरे छा की ऊ जसो घटना वंदे सोबत विदी छ, आपणे सोबत बी हानूज वेन चाणू। अरे आज जागेर वेळ छ, जाग जाव आणि सपोर्ट तो करो, वर बद्दल आवाज तो उठाव। आवाज वटाय जनच लोक थांबिये, नतर अत्याचार करेरो थांबेवाळो छेनी। विचार करो, कट्टर भियाव, समाजे माई जुडन रो। अरे तम काई भी यो, फक्त पहिले गोरमाटी छो, बाद में जे भी यो जको।
विचार करो ये वाते बदल, अशी घटना न व येर बद्दल विचार करो। हिंदू हिंदूर नामेती फक्त आलडान मतलब छेनी आणि समाजेन भटकायर काम मत करो। आज ये अत्याचार विदो छ ओर बद्दल तम काई कियो ओन, अब जो कोण तम ये व्हिडिओ शेअर करो किंवा ये व्हिडिओ माध्यमेती तम मेसेज करो। चालिए। देखो काई वच आंग, जतरा एक विया ओतरा आचो रिय, जतरा फुटपाट रिया तो आंग तमेन ई मंजर दकाय जोळाच। जय सेवालाल, सेन साहेब।